आणि इथे बसलेल्या माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव श्रुती हर्षल गावंडे. माझ्या शाळेचे नाव पी एम श्री जिल्हा परिषद हायस्कूल पाथरी. आम्ही इथे नाटक सादर करणार आहोत. आमच्या नाटकाचे विषय आहे ए आय आणि समाज. तर चला बघूया. अरे आयुष, आपल्या रोबोटचं काम कुठपर्यंत आलंय आणि लॉन्च केव्हा करायचं काय ठरवलं काय?
काम झालेलाच आहे, आता लवकर लॉन्च करू.
मग त्या रोबोटचं नाव काय ठेवायचं?
मम्मा, मी तुम्हाला नाव सुचवू काय?
सुचव ना ग.
मी आत्ताच एक मूवी बघितली होती. तिथे त्या मूवी मध्ये सुद्धा रोबोट होता. त्या रोबोटचं नाव सिफ्रा होता. आपण सुद्धा या रोबोटचं नाव सिफ्रा ठेवूयात का?
अरे वा, खूप छान नाव आहे. तुला आवडलं म्हणजेच आम्हाला आवडलं, ठेवूया.
बरं मम्मा, पण त्या रोबोट मध्ये काय काय फीचर असतील?
बघ बेटा, ते एक ह्युमनाइड रोबोट आहे. तिच्यामध्ये सर्व फंक्शन आहे. ती सर्व भाषा बोलू शकते, ते तुझे व सर्वांचे काम करू शकते आणि तिच्यामध्ये मानवाप्रमाणेच भावना टाकले आहेत. तुला ते छान छान जेवण बनवून देऊ शकते आणि तिचा ब्रेन कॉम्प्युटराइज आहे.
अरे वा पप्पा, हे तर खूप अमेझिंग आहे. मला तर हे रोबोट खूप आवडलंय.
आयुष, आपल्याला आणि प्रिन्सेसला लेट होत आहे, निघू आपण. चल बेटा, आता तू पण स्कूलला चल.
हाय श्राव्या.
हाय प्रिन्सी.
अरे काय झालं, तू इतक्या टेन्शन मध्ये का आहे?
अरे, आपल्या सरांनी जो होमवर्क दिलाय ना, तो एसे रायटिंग सांगितलाय. कसं करू, मला काही कळत नाही.
अरे श्राव्या, जस्ट चिल यार, it's very simple. आपल्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे ना, त्याच्याद्वारे आपण एक अप्लिकेशन आहे, त्याच्याद्वारे आपण अभ्यास करू शकतो. त्यात काय एवढं?
बरं, कोणतं अप्लिकेशन आहे तू मला सांगशील का?
अरे चॅट जीपीटी नावाचा एक अप्लिकेशन आहे. त्याच्याद्वारे आपण जी इन्फॉर्मेशन पाहिजे, ज्या भाषेमध्ये पाहिजे त्या भाषेमध्ये आपल्याला मिळेल. त्यात काय एवढं?
बरं, तुला कुठून माहिती मिळाली चॅट जीपीटी बद्दल?
अरे तुला तर माहिती आहे ना की माझे मम्मी पप्पा ए I engineer असल्यामुळे ते खूप बिझी असतात. त्यांच्याकडे अजिबात वेळ नसतो. म्हणून त्यांनी मला चॅट जीपीटी बद्दल सगळी माहिती दिलेली आहे. म्हणूनच तर मी चॅट जीपीटीचाच यूज करते.
बरं, तू मला सांग, तू तुझा संपूर्ण अभ्यास तिथूनच करते का? तू स्वतःच्या बुद्धीचा वापर करून कधीच होमवर्क करत नाही का? तू फक्त एका अप्लिकेशनवरच अवलंबून आहे का?
अरे श्राव्या, मीच नाही तर संपूर्ण जग त्या अप्लिकेशनवरच तर अवलंबून आहे. जसं की आपल्याकडे गुगल मॅप जर नसता तर आपल्याला याला विचारावं लागलं असतं हा ऍड्रेस कुठं आहे, त्याला विचारावं लागलं असतं हा ऍड्रेस कुठं आहे. पण आता आपल्याकडे गुगल मॅप असल्यामुळे आपल्याला कोणालाही विचारायची गरज नाही. आणि गु- फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप या संपूर्ण ऍप्समुळे आपण कॉन्टॅक्ट मध्ये येत आहो ना.
कसला कॉन्टॅक्ट ग? आपल्या अवतीभोवती असलेल्या लोकांसोबत आपल्याला बोलायला सुद्धा वेळ मिळत नाही, तर मग कुण्या कामाचा हा अप्लिकेशन?
अरे यार श्राव्या, तू टेन्शन मध्ये होती म्हणून मी तुला सोल्युशन सांगितला. तू तर माझीच मज्जा उडवत आहे. तुला ते अप्लिकेशन यूज करायचंय नाही करायचं, मला काय करायचं?
अरे थांब थांब, माझं होमवर्क होत आहे तर मला कोणती प्रॉब्लेम? बरं ठीक आहे, बाय.
बाय.
बरं, प्रिन्सीने सांगितलेलं अप्लिकेशन डाउनलोड करू की नाही? कामाचं तर वाटतंय, करूनच बघते. आधी डाउनलोड करते. डाउनलोड तर झालं, इथे माझी इन्फॉर्मेशन टाकावी लागेल. आता मी याच्यासोबत चॅट करणार. Hi chat G P T,
Hi Shravya, how can help you?
तू माझ्याशी मराठीमध्ये बोलू शकते का?
Yes, I talking in Marathi.
तू माझं संपूर्ण होमवर्क करून देशील का?
हो, करून देते.
हा, मी आता याची मज्जाच घेते. याला एक चुटकुलाच विचारते. तू मला एक चुटकुला सांग.
हो. शिक्षक, उद्या गृहपाठ करून गेला नाही तर तुला कोंबडा बनवेल. पप्पू, ओके सर, पण जरा झणझणीत बनवा, कारण मी रॉयल स्टँडचा खंबाच घेऊन येत आहे. हा हा.
बरं, याने हो याने चुटकुला तर सांगितला, मग हा माझा होमवर्क सुद्धा करून देईल. हाय चॅट जीपीटी, तू मला माझी शाळा सुंदर शाळा एसे रायटिंग सांगशील का?
ओके.
बरं, thank you सांगितल्याबद्दल.
तुला माझी पुन्हा मदत हवी असेल तर तू माझ्यासोबत बोलू शकतेस.
Thank you.
अरे श्रुती, सिप्राला पूर्णपणे चेक केला आहे, तर आपण तिला लॉन्च करू शकतो का?
सिप्राबद्दल माहिती व्हावी म्हणून आपण एक इंटरव्ह्यू अरेंज करू काय?
ओके, काही हरकत नाही.
तू मीडियाला कॉल कर, तोपर्यंत मी पाणी आणते.
हो, ठीक आहे. हॅलो,
हॅलो.
हे झटपट न्यूज चॅनलचा नंबर आहे का?
हो, हा झटपट न्यूज चॅनलचाच नंबर आहे. मी तुमची काय मदत करू शकेन?
आम्हाला एक ह्युमनाइड रोबोट लॉन्च करायचा आहे, तर तुम्ही तुमच्या चॅनलवरती रोबोटचा इंटरव्ह्यू घ्याल का?
हो सर, का नाही, पण कोणत्या तारीखला घ्यायचं आहे?
बारा तारीखला फायनल करू.
ठीक आहे, किती वाजता ये- येऊ सर मी?
बारा वाजता.
ठीक आहे.
दुसऱ्या दिवशी इंटरव्ह्यू घेताना.
गुड मॉर्निंग रहाड. आज आपल्या शहरामध्ये एक ह्युमनॉइड रोबोट आलेला आहे, ते तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. तुम्हाला पण आपण आता त्या रोबोटचा इंटरव्ह्यू घेऊया. पण तुम्हाला माहित आहे का मित्रांनो, हा इंटरव्ह्यू मजेशीर आहेच आहे, परंतु विज्ञानामध्ये झालेली प्रगती या रोबोटच्या स्वरूपात आपल्याला बघा बघायला मिळत आहे. तर आपण त्या रोबोटचा इंटरव्ह्यू घेऊया. Hello, what is your name?
Hello, I am Sipra, humanoid robot.
तू माझ्याशी मराठीमध्ये बोलू शकते का?
Yes.
तु- तुझ्यामध्ये कोणकोणते फीचर्स आहे?
माझा ब्रेन कम्प्युटर वाईज वर्क करतो. मी सगळी भाषा बोलू शकतो. एका भाषेला दुसऱ्या भाषेत कन्वर्ट करू शकतो आणि माझ्यामध्ये इमोशन्स असल्यामुळे मी सगळंच सांगू शकतो.
तुझ्या तू तुझी आवड सांगू शकते का?
हो, माझी आवड हिंदी मूवीज आहे.
मग त्या हिंदी मूवीज मधला तुला कोणता ऍक्टर आवडतो?
मला शाहरुख खान आवडतो.
ज्यांनी तुला लॉन्च केलं त्यांच्याबद्दल तुला काय वाटते?
मानव चांगले आहेत, पण ते खूप आळशी आहेत. त्यांना स्वतःचे काम करून घेण्यासाठी एका रोबोटची गरज पडत आहे.
समोर तू तुझी डेव्हलपमेंट कशी करशील?
माझ्यामध्ये एवढे मोठे फीचर्स आहेत की माझ्यासारखे मल्टिपल रोबोट तयार करून मानवाच्या प्रत्येक कामात पार्टिसिपेट करू शकतो.
भविष्यामध्ये तू मानवाला डिस्ट्रॉय करशील?
येस.
तर बघा मित्रांनो, ह्युमनॉइड रोबोट आपल्याला सांगत आहे की मी पुढे मानवांना डिस्ट्रॉय करेल आणि अने- अनेक प्रकारचे रोबोट निघाल्यामुळे मानव अधिनाधिक आळशी बनत चाललेले आहे. असेच बातम्या बघण्यासाठी बघत राहा झटपट news channel.
Hello Ayush.
Hello, good morning C E O ma'am.
Good morning. मी तुला हे सांगण्यासाठी फोन केलाय की आपल्या कंपनीतील पन्नास इंजिनियर्सला काढत आहे. त्यामध्ये तुम्हा दोघांचं सुद्धा नाव आलेलं आहे. तर पुढच्या एक तारखेपासून ऑफिसला यायचं नाही.
का? काय केलं मॅडम आम्ही जे तुम्ही आम्हाला नोकरीवरून काढायचं बोलत आहात?
आयुष खूप टेन्शन मध्ये दिसत आहे. कोणाचा कॉल बे? स्पीकरवर ठेव.
मला आता तुमची काय गरज नाही, कारण माझ्याकडे ह्युमनॉइड रोबोट असल्यामुळे तेच माझं सर्व काम करू शकतात.
आयुष, माझ्याकडे दे कॉल, मी मॅम सोबत बोलते. Hello ma'am.
मोबदला म्हणून त्यांना सॅलरी पण द्यावी लागत नाही, त्यामुळे माझा वेळ पण वाचतो आणि पैसे पण सुद्धा वाचतात. म्हणून आता रोबोटच्या सहाय्याने मी आपली कंपनी चालवणार आहे.
मॅम, तुम्ही आमच्यासोबत असं कसं करू शकता? तुम्ही आमची जागा रोबोटला देता?
कारण रोबोटच्या सहाय्याने मी आता मी कंपनीचं काम करून घेणार आहे. तर तर तुम्हा दोघांना त्या तर तुम्हा दोघांना जॉबमधून डिसमिस करत आहे.
मॅम, पण रोबोट तर आम्हीच बनवला.
हो, पण ते तुमच्यापेक्षा बेस्ट आहेत आणि एनी टाईम अवेलेबल असतात.
मॅम, आता आम्ही काय करणार? आमचा संसार कसं चालणार?
तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही बघा.
मॅम, मॅम, ऐका ना. काय रे देवा, काय काय झालं ते आज आमच्याचमुळे आम्हीच बेरोजगार झालो.
उठ ग उठ, स्वतःला सांभाळ. आज आमच्याच बुद्धिमत्तेने बनवलेले रोबोट नॅचरल इंटेलिजन्सला मागे टाकून artificial intelligence ला जास्त भाव मिळत आहे. आज मानवाला काहीच किंमत उरलेली नाही आहे. समोर जाऊन अशी परिस्थिती बघायला मिळेल की बेरोजगारी वाढून नवयुवक गुन्हेगारीच्या आहारी जातील.